महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मान्यवर मंत्री महोदयांनी आज कृष्णा विश्वविद्यापीठाच्या शिंदेवाडी शिरवळ येथे उभारल्या जात असलेल्या नूतन कॅम्पसला भेट दिली. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्री महोदयांचे जोरदार स्वागत करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्र्यांसह राज्यातील विविध खात्यांचे मंत्री सातारा दौऱ्यावर आले होते. या नव्या कॅम्पसच्या उभारणीमुळे शिक्षण क्षेत्राला नवी दिशा मिळेल आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. तसेच आधुनिक सुविधा आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे ज्ञानार्जनाची गुणवत्ता वाढेल. तसेच विद्यार्थ्यांना आपल्या क्षेत्रात मोठे यश मिळवण्यास प्रेरणा मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या कॅम्पसस्थळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे गुरुजी यांनी विशेष उपस्थिती लावली होती. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच कॅम्पसस्थळी भिडे गुरुजींचा चरणस्पर्श लाभल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी भिडे गुरुजींनी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला.